आम्हाला आमचा जिल्हा दिसतो, आम्हाला महागाई दिसते, शेतकऱ्याचे हाल दिसतात, पाण्याची वाईट परिस्थिती दिसते. आम्ही इथलंच बोलणार, आम्ही गावातच बोलणार, आम्ही गल्लीतलंच बोलणार. हे तुमच्या तालुक्यात एवढा संपर्क आहे असं म्हणतात, तो जनतेत नाहीये. फक्त प्लॉटवाले, वाळूवाले, धंदेवाले ह्या लोकांच्यातच फिरायचं. ते काय गडी सु- राऊत, काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणाला माहित. सांगलीत आली, फिरून गेली. आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात, दिवस पंधरा वीस दिवस असतात, त्यातला आठवडा घालवलाय सांगलीतच. रोज सकाळी टीव्ही चालू केला, भारतात निवडणूकच नाही, निवडणूक फक्त सांगलीचीच लागली, दुसरं काय घरी बोलनाच. आज मला मला ऐकायला मिळालं, अमित शहा येणार आहेत, मोदी येणार आहेत, आणि पुन्हा म्हणतात हे हे अपक्ष आहे, आम्ही विचार करत नाही. अरे मग अपक्ष विचार करत नाही तर एवढं काय घाबरलाय? त्याला मतं पडली पाहिजेत म्हणून मग मला नाही नाही आम्ही गांधी कुटुंब आणणार, मोठी लोक आणणार, त्याचा प्रचार करणार. तुम्ही आता काय बी करा, कुठल्या मंचावर कुठला नेता गेला फरक पडत नाही.